ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
डी वाय पाटील यांचे नातू पृथ्वीराज संजय पाटीलला एकोणतीस वर्षीय मुलीने केलेल्या बलात्काराच्या आरोपात मुंबई उच्च न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मंजूर झाला. डी वाय पाटील यांचे नातू पृथ्वीराज संजय पाटील यांच्या विरोधात एकोणतीस वर्षाच्या महिलेकडून लग्नाचे खोटे आश्वासन देऊन वारंवार बलात्कार केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणात ठाणे न्यायालयाने त्यांची अटकपूर्व जामीन याचिका नाकारल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना मोठा दिलासा दिला. न्यायालयाने पाटील यांना अटकेपासून अंतरिम संरक्षण देत तपास अधिकाऱ्यांसमोर निश्चित तारखांना उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. महिलेच्या तक्रारीनुसार दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यात दोघांची ओळख झाली आणि त्यानंतर लग्नाचे आश्वासन देत शारीरिक संबंध प्रस्थापित केले गेले. मात्र पाटील यांनी या आरोपांना दुजोरा न देता संपूर्ण प्रकरण हे हनी ट्रॅप असल्याचा दावा केला. ठाणे न्यायालयाने त्यांच्या अटकपूर्व जामिनावर आक्षेप घेतला होता, परंतु उच्च न्यायालयाने अंतरिम दिलासा देत अटक टाळण्याची परवानगी दिली. या निर्णयानंतर या प्रकरणातील पुढील तपास आणि न्यायालयीन प्रक्रिया काय वळण घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नेमकं काय होतं जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.